शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांच्या प्रचारासाठी त्यांच्या पत्नी संगीता शेट्टी या मैदानात उतरल्या आहेत. त्यांनी महिलांना सोबत घेऊन शिरोळ तालुक्यातील शिरढोण येथे प्रचार दौरा केला. यावेळी शिरोळ पंचायत समितीच्या माजी सभापती सुवर्णा अपराज यांनी शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी राजू शेट्टींना निवडून देण्याचे आवाहन केले.
यावेळी असं निवडणूक झालेली आहे की कारखानदार एकीकडं आणि राजू शेट्टी साहेब एकीकडं, आणि या माध्यमातून ही निवडणूक अ, स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि खासदार राजू शेट्टी साहेब आम्ही जिंकणार आहोत ही मतदारांनीच आम्हाला खात्री दिलेली आहे. कारण सर्वसामान्य कष्टकरी शेतकरी आमच्या बाजूने आहेत आणि या माध्यमातून सर्व महिला भगिनींनी देखील यावेळी मनावर घेतलेले आहे की आपण राजू शेट्टींनाच निवडून द्यायचं आहे. आणि अशा प्रकारे आम्ही अ, दौरा शिरोळ तालुक्यामधला पूर्ण केलेला आहोत आणि चांगला प्रतिसाद आम्हाला मिळत आहे आणि विजय आम्ही नक्की होऊ.
बीपीएनसाठी शिरोळहून उमेश माळगे.